जनसंपर्क कार्यालयाची स्थापना ही फक्त एक प्रशासकीय गरज नसून लोकांशी जोडणारा एक विश्वासाचा दुवा आहे कोणताही विषय हाती घेतल्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यास करून त्या समस्यांचं निवारण करणारे व्यक्ती म्हणजे डॉक्टर अजय दुधाने आहेत या कार्यालयाच्या माध्यमातून ते नक्कीच नागरिकांच्या समस्या सोडवत प्रशासन आणि जनता यांच्यातील नाते मजबूत करतील असे मत आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी व्यक्त केले छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी येथे पुणे शहर एनजीओ आघाडी अध्यक्ष छत्रपती शिवाजीनगर मतदार संघाचे सरचिटणीस डॉक्टर अजय दुधाने यांच्या प्रभाग क्रमांक बारा मधील छत्रपती शिवाजीनगर मॉडेल कॉलनी जनसंपर्क का कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते यावेळी भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे नगरसेविका स्वाती लोखंडे आदित्य माळवे रवींद्र साळेगावकर शैलेश बडदे आनंद छाजेड सचिन वाडेकर श्याम सातपुते समाधान शिंदे संदीप काळे सचिन मानबतकर हेमंत डाबी किरण ओरसे दत्ता सोनार दीपराज चौहान सूरज नाईक अमित शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते यावेळी नागरिकांसाठी मतदार कार्ड आणि आधार कार्ड दुरुस्ती योजनेचा देखील शुभारंभ करण्यात आला अजय दुधाने हे भारतीय जनता पार्टीचे खूप जुने कार्यकर्ते आहेत खूप समर्पित कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आज इथे जे जनसंपर्क कार्यालय सुरू आहे मला पूर्ण विश्वास आहे की या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या परिसरातील नागरिकांचे जास्तीत जास्त प्रश्न हे सोडवले जातील कारण त्यांची तशी ती जी सद्भावना आहे की या आपल्या परिसरात समरस्त असावी आपल्या परिसरातले प्रश्न हे जिद्दीने बॉलअपने सोडवावे त्याच्यासाठी जी काही एक सेटअपची गरज होती मला असं वाटतं असती पूर्ण झाली आणि नक्कीच या कार्यालयाच्या माध्यमातून खूप मोठी सेवा लोकांची या अगोदर व्हायला पाहिजे काही नाही मला वाटतं प्रत्येक गोष्टीची वेळ असते आणि ती योग्य वेळ आल्याशिवाय ते कार्य सुरू पण होत नाही तेव्हा मला वाटतं की अतिशय योग्य वेळी त्यांनी काम सुरू केलं आणि एवढ्या वर्षाचा अनुभव आहे त्याचा असतं कार्यालय चांगलं चालवण्यासाठी त्यांनी सुद्धा कार्यालय चालवतो त्याला तुम्हाला त्या कार्याचे खूप जास्ती अनुभव असणं सुद्धा गरजेचे जेणेकरून तुम्ही अजून आत्मीयते करता तर मला पूर्ण विश्वास आहे की योग्य वेळ त्यांनी कार्यालय केलंय चांगल्या पद्धतीने कार्य तुम्ही तुम्ही कशा कशा प्रकारे प्रकारे ताकद ताकद देणार चालत मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचे जे आम्ही सगळेजण या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जी आम्ही सेवा करतोय याच्यापेक्षा मोठी राष्ट्रसेवेची सेवेची जी संधी आहे ती दुसऱ्या कुठल्या पक्षात नाहीये त्यामुळं ऑलरेडी आमच्याकडे भाजपचा झेंडा आहे म्हणजे भाजपचा एक ओळख आहे भाजपचे कार्यकर्ते भाजपचे नेते त्यामुळं आमच्याकडनं समाज राष्ट्रवादी माणूसची भाजपच्या माध्यमातून खूप मोठी सेवा योग्य वेळ बघा कसं आहे की आपल्या इथे खरंच म्हणजे खूप छान चांगले आत्मीयतेने काम करणारे सर्व सहकारी आहेत म्हणजे त्यामुळं मला अभिमान आहे की अनेक सहकारी अं ह्या परिसरातून शिवाजीनगर परिसरात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना राजकीय कार्यकर्ती त्यांची पुढे घ्यायची आणि त्यामुळं उलट एवढे चांगले सहकारी असल्यावरती मला असं वाटतं की खूप म्हणजे एक सकारात्मकता निर्मित होती मी अशा पद्धतीने त्याकडे पाहतो बाकी जेव्हा पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील ते आपल्याला काय जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते पार पडलेलं आहे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या माध्यमातून असेल किंवा इतर आमचे जे पदाधिकारी सर्व आहेत किंवा आप्पांसारखे मार्गदर्शक या ठिकाणी आम्हाला लाभलेले आहेत या माध्यमातनं या जनसंपर्क का कार्यालयाच्या माध्यमातून जेवढ्या जेवढ्या नागरिकांच्या समस्या तर होतीलच पण आता वेगळ्या प्रकारच्या योजनांचा आम्ही लाभ या ठिकाणी देणार आहोत आधार कार्ड अपडेट असेल किंवा आता जी एकतीस तारखेपर्यंत वाढवून दिलेली लाडकी बहीण योजनेचा ते हे असेल तो केवायसी केवायसी अपडेट करायचं ते करायचं त्यांचंही आहे या सगळ्या अशा वेगवेगळ्या योजना त्याचबरोबर मतदान कार्ड आणि मतदान कार्डाचं स्मार्ट कार्ड किंवा ह्याच्यामध्ये जे काय आणखी नवीन मतदार नोंदणी जर करायला मिळाली संधी तर त्याच्यात आणखी एक योजना अशा वेगवेगळ्या आम्ही या आमच्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बारा म्हणून मी काम करत नाही तर शिवाजीनगर माझी मतदारसंघाच म्हणून मी काम आणि निश्चितपणे ह्या बाबतीत डिसिजन जो होईल तो पक्ष श्रेष्ठी जो घेतील आणि त्याच्या बाबतीत प्रभाग क्रमांक बारा मधनं मी इच्छुक आहे हे निश्चितपणे आहे पण त्यासाठी वरचे वरिष्ठ पातळीवरचे नेते आमदार साहेब खासदार साहेब मंत्री महोदय हे बसून जी शिष्टमंडळ जे बसेल ते शिष्टमंडळ जो निर्णय घेईल तो आम्हाला सर्वस्वी मान्य असेल